आता कुटुंबातील एकालाच PM किसान योजनेचा लाभ मिळणार. PM किसान योजनेसाठी केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू केली आहे. या अंतर्गत एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच यापुढे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी आता या योजनेसाठी अर्ज करताना पती, पत्नी आणि मुले यांचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य करण्यात आले आहे. त्याचबरोबर वारसा हक्क वगळता ज्या शेतकऱ्यांनी सन 2019 पूर्वी जमीन खरेदी केली आहे त्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेता येणार आहे. यापुढे जे वकील, डॉक्टर, इंजिनियर साहेब जे टॅक्स भरतात, जे पेन्शनधारक आहेत त्यांनाही पुढे PM किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लागावा या हेतूने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 6,000 रुपये देण्याचे जाहीर केले. त्यानुसार या योजनेची सुरुवात डिसेंबर 2018मध्ये करण्यात आली होती. तर शेतकऱ्याला दरवर्षी 6,000 रुपये मिळतात. तर PM किसानसाठी अर्ज करताना आवश्यक कागदपत्रे जोडून अर्ज भरतात, त्यांना योजनेचा लाभही मिळतो. मात्र काही हप्ते मिळाल्यावर पुन्हा शेतकऱ्यांना eKYC करण्यास सांगितले जाते. एकदा आवश्यक कागदपत्रे अपलोड केल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांची ती कागदपत्रे अजूनही वारंवार eKYC करायला का सांगितले जाते, हा प्रश्न शेतकऱ्यांना विचारला जात आहे. तर कुटुंबातील एकाच जणाला आता PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. पती, पत्नी, मुलगा, मुलगी यापैकी एकालाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ही नवीन नियमावली जाहीर झालेली आहे.